नमस्कार, मी स्नेहल चौधरी. आपण पाहतात LS Marathi. पाहूयात काही महत्त्वाच्या घडामोडी. महापालिका निवडणुकीतील पराभवानंतर मनसे अध्यक्ष राज ठाकरेंनी उद्या महत्त्वाची बैठक बोलावली आहे. मुंबईतील MIG येथे 11 वाजता ही बैठक पार पडणार आहे. या बैठकीत 52 उमेदवार, विभागाध्यक्ष, मनसे नेते उपस्थित राहणार आहेत. भंडाऱ्याच्या फुलमोगरामध्ये 14 जानेवारी रोजी आयोजित भीम मेळाव्यात कवालीकार अंजली भारती यांनी केलेल्या वक्तव्यामुळे मोठा वाद निर्माण झालाय. त्यांनी एका अल्पवयीन मुलीवर झालेल्या अत्याचाराच्या घटनेचा संदर्भ देत सरकारवर टीका केली आहे. यावेळी त्यांनी केंद्र सरकार आणि राज्य सरकारवर संताप व्यक्त करत मुख्यमंत्री devendra fadnavis यांच्या पत्नीबाबत अत्यंत निंदनीय आणि आक्षेपार्ह विधान केल्याचा आरोप केलाय. मंत्री गिरीश महाजन यांना बाबासाहेब आंबेडकरांचं नाव घ्यायला लाज वाटते अशी खोचक टीका काँग्रेसचे नेते विजय वडेट्टीवार यांनी केली आहे. या देशात राहण्याचा अधिकार आहे, जे संविधानाला मानत नाही त्यांना खुर्चीवर बसण्याचा अधिकार आहे का, असा सवालही वडेट्टीवार यांनी केलाय. आज धर्मवीर आनंद दिघे यांची 75व्या जयंतीनिमित्त ठाणे शहरात महिला रिक्षा रॅलीचं आयोजन करण्यात आलंय. यामध्ये ठाण्यात पूर्ण दिवस मोफत रिक्षा सेवेचं आयोजन करण्यात आलं होतं. नवी मुंबईमध्ये अवकाळी पावसानं जोरदार हजेरी लावली आहे. या अचानक पडलेल्या पावसामुळे परिसरात थंडीचं वातावरण निर्माण झालं असून नागरिकांसह विद्यार्थ्यांची एकच तारांबळ उडाली आहे. यवतमाळच्या हिवरा दरणी येथे शेतकऱ्यानं 12 एकर शेतात SRT पद्धतीनं तूर लागवड करून लाखोंचं उत्पादन घेतलंय. यात कुठलीही मशागत नाही, खर्च कमी झाल्यानं उत्पादन सुद्धा शेतकऱ्याला भरपूर झालंय. शेतकऱ्यानं एकूण 10 लाखांचं उत्पन्न घेतलंय. मुलुंड पूर्व द्रुतगती मार्गावर स्टंटबाजी करणाऱ्या तरुणांचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झालाय. भरधाव वेगानं जाणाऱ्या गाडीवर स्वतःचा जीव धोक्यात टाकून गाडीच्या टपावर नाचतानाचा व्हिडिओ आहे. या प्रकरणी पोलिसांकडून तरुणाचा शोध सुरू आहे. नाशिकच्या चांदवडमध्ये प्रसिद्ध महादेव मंदिरात घडलेल्या प्रकाराबद्दल सकल हिंदू समाजाच्या वतीनं बंदची हाक देण्यात आली आहे. दोन समाजकंटकांनी महादेव मंदिर परिसरात लघुशंका केली असल्यानं हिंदूंच्या श्रद्धेला ठेस पोहोचवली आहे. आक्रमक होत शिवभक्तांनी आरोपींवर कठोर कारवाईची मागणी केली आहे. बुलढाण्याच्या सुटाळा बुद्रुक गावात विकास कामाचा हिशोब आणि भ्रष्टाचारावरून ग्रामस्थांनी सरपंच आणि सचिवांचा जाब विचारलाय. मात्र प्रश्नांचा भडीमार होता सरपंच आणि ग्रामपंचायत सचिव समाधानकारक उत्तरे देऊ शकलेले नाहीत. उडवाउडवीची उत्तरं दिल्यानंतर अचानक ग्रामसभा तहकूब करत दोघांनी सभास्थळावरून काढता पाय घेतलाय. यामुळे संतप्त झालेल्या ग्रामस्थांनी ग्रामपंचायत कार्यालयासमोर डफडं बजाव आंदोलन केलंय. नाशिक शहरात भरधाव कारनं दुचाकीला पाठीमागून जोरदार धडक दिली आहे. या धडकेत 2 जण गंभीर जखमी झाले असून जखमींवर गंगापूर रोड परिसरातील खासगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. या प्रकरणी अल्पवयीन वाहन चालकास पोलिसांनी ताब्यात घेतलंय. या होत्या काही महत्त्वाच्या घडामोडी. पाहत रहा LS Marathi.